पुन्हा एकदा जय संविधान, जय भारत आणि सप्रेम नमस्कार. आज पुन्हा एकदा आपल्या हृदयातील सदसत विवेक बुद्धीशी सुसंवाद साधण्याची संधी या निमित्तानं मिळाली, त्याबद्दल बहुजन संघ. तर आज एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी म्हणजेच आज जवळपास एकशे पाच वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या त्यांच्या जीवनातील पहिल्या पाक्षिक स्वरूपात असलेल्या मूकनायक या वर्तमानपत्राची, या पाक्षिक वर्तमानपत्राची, वृत्तपत्राची सुरुवात केलेली आहे. मूकनायक म्हणजे जो समाज बोलू शकत नव्हता, चालण्याचं स्वातंत्र्य नव्हतं, व्यक्ती स्वातंत्र्य नव्हतं, सर्व प्रकारची स्वातंत्र्य हिरावून घेतलेल्या मनुवाद्यांनी मनुस्मृतीने या समाजाला अतिशूद्र म्हणून, शूद्र म्हणून हिनवलेल्या या अस्पृश्य समाजाचा, या अस्पृश्य समाजाची जी व्यथा आहे ती मांडण्यासाठी या समाजाला, मूक समाजाला त्याची वाचा बोलती करण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस ला वर्तमानपत्राची म्हणजे पाक्षिक स्वरूपाच्या वर्तमानपत्राची सुरुवात केली. आणि त्या पहिल्या सुरुवात झालेल्या वर्तमानपत्रामध्ये, पाक्षिकामध्ये पहिल्यांदाच पहिला लेख त्यांनी संत तुकारामांच्या एका अभंगाच्या माध्यमातून समर्पित केलेला आहे. त्यामध्ये संत तुकारामाचा अभंग एके ठिकाणी त्या ठिकाणी अधोरेखित केलेला आणि सांगतात, त्यामधून संत तुकारामाचा जो अभंग आहे, अभंग म्हणजे कधीही भंग न होणारा असा अभंग तो या ठिकाणी अधोरेखित केलेला आहे. तो अभंग असा, काय करू आता धरुनिया भीड, काय करू आता धरुनिया भीड, निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कोणी भुकियाचा जाण, नव्हे जगी कोणी भुकियाचा जाण, सार्थक लाजून नव्हे हित. या चार ओळीच या मूकनायक पाक्षिक वृत्तपत्राचा मुखपृष्ठ त्या ठिकाणी अधोरेखित करतात. कारण या ठिकाणी भीड होऊन चालणार नाही, भीड धरून चालणार नाही आणि केवळ आणि केवळ आजपर्यंत जे काही फक्त निशंक तोंड वाजविले आणि तरी सुद्धा कोणीही भुकेलेल्या माणसाची जाण ओळखू शकले नाही, हा काळाकुट्ट अंधाराचा गुलामीचा असलेला इतिहास पुसून टाकण्याचं पहिलं पाऊल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मूकनायकच्या पहिल्या अंकामध्ये त्यांनी अधोरेखित केलेलं आहे. विचार करा, वय वर्ग त्या वय वय अवघ त्यांचं एकोणतीस वर्ष. आज आम्ही एकोणतीस नाही, तीस नाही, चाळीस नाही, पन्नास नाही, साठ नाही, सत्तर, ऐंशी वर्षाचे होतो, परंतु आम्ही हे संपूर्ण जगाची व्यवस्था समजून घेण्यासाठी निसर्ग नियमावर आधारित असलेल्या लोकशाही, त्याचप्रमाणे मानवतावाद, विज्ञानवाद, विवेकवाद हा सर्व निसर्ग नियमावर आधारित असलेला हा मानवतावाद समजून घेण्यासाठी आमचं संपूर्ण आयुष्य खर्ची होतं, परंतु आम्हाला त्यातला अंश सुद्धा कळत नाही. परंतु अवघ्या एकोणतीसाव्या वर्षी संपूर्ण जगाचं निसर्गावर आधारित असलेलं तत्वज्ञान समजून घेऊन त्यातून जागृत स्वतः होऊन आपल्या अस्पृश्य समाजाला, समाज बांधवांना जागृत करून त्यांना एका उच्च कोटीच्या, उच्च दर्जाच्या माणुसकीच्या, मानवता धर्माच्या रेषेवर आणून ठेवणं ही केवळ आणि केवळ एकोणतीस वर्षामधली ही पहिली, या क्षेत्रामधली पहिली क्रांती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. कारण त्या काळामध्ये जरी समाज, अस्पृश्य समाज, ज्या ज्या समाजासाठी, ज्या अस्पृश्य समाजासाठी या वर्तमानपत्राची निर्मिती केली, स्थापना केली, अंक पहिला काढला, तो समाज तर साक्षर होण्यापासून कोसो मैल दूर झालेला होता. एक अक्षर सुद्धा त्या समाजाला कळत नव्हतं. सुशिक्षितपणा तर थोडाच सोडाच, परंतु शाळेचा गंधही बाहेरून नसला असलेला तो सुद्धा त्या ठिकाणी त्यांना नव्हता. अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणी बाबासाहेबांनी या समाजाचा, या मूक समाजाचा, मूक समाजाची व्यथा जगासमोर मांडण्याचा हा पहिला प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. त्या काळामध्ये लोकमान्य टिळकांची केसरी हे वर्तमानपत्र होतं. या मूकनायक वर्तमानपत्राची पाक्षिकाची पहिला अंक जेव्हा त्यांनी काढला, तत्पूर्वी या अंकाच्या प्रसिद्धीसाठी किंवा एक जाहिरात म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकमान्य टिळकांना या अंकाची जाहिरात करण्यासाठी, केसरी वर्तमानपत्राला जाहिरात करण्यासाठी तीन रुपये दिले आणि या वर्तमानपत्राची जाहिरात काढण्यासाठी, जाहिरात करण्यासाठी लोकमान्य टिळकांना पत्र पाठवलं.
नाही. आणि त्यावेळेस याच लोकमान्य टिळकांनी ते तीन रुपये सुद्धा वापस केले, परत केले बाबासाहेबांना. आणि जाहिरात न देण्यासाठी, जाहिरात देऊ देणार नाही, जाऊ जाहिरात देऊ दिली नाही, पैसेही वापस केले. या चा राग येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या वर्तमानपत्राला किती महत्व आहे, समाजाला जागृत करण्यासाठी किती अतिउच्च टोकाचं त्याला महत्व आहे हे जाणून आणि या लोकमान्य टिळकांच्या या अशा तिरस्कारणीय वृत्तीला उत्तर देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पहिल्या पाक्षिक अंकाची निर्मिती करून त्या ठिकाणी संत तुकारामांच्या अभंगाला त्या ठिकाणी अधोरेखित करून, आविष्कारित करून या पहिल्या अंकाची त्यांनी प्रकाशित करून समाजाच्या जागृतीचा पहिला पहिलं पाऊल त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टाकलेलं आहे. लोकशाहीमध्ये ज्या पद्धतीनं कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि पत्रकारिता ही चार मूळ आधारस्तंभ असतात आणि जो शेवटचा आधारस्तंभ आहे ज्याला आपण माध्यमे म्हणतो, पत्रकारिता म्हणतो, मीडिया म्हणतो, प्रसार माध्यमे म्हणतो, ही पत्रकारिता चौथा आधारस्तंभ हा अदृश्य जरी असला तरी सर्वात महत्वाची भूमिका बजावणार बजावणारा हा आधारस्तंभ आहे. जेव्हा कायदेमंडळ हा पहिला कॉलम लोकशाहीचा तो जर डळमळीत होत असेल तर त्याची जबाबदारी कार्यकारी मंडळावर येते आणि कार्यकारी मंडळ जर डळमळीत होत असेल तर त्याची जबाबदारी न्याय यंत्रणेवर येते. आणि जेव्हा कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्याय मंडळ हे तीनही आधार या लोकशाहीचे आणि संविधानाचे जर डळमळीत होऊन सार्वजनिक व्यवस्था विवेक सत्सत बुद्धीच्या मार्गावरून भरकटून जाऊन दिशाहीन आणि दशाग्रस्त अवस्थेत जाऊन भरकटत असेल तर तिला पूर्वपदावर आणण्याचं काम हा चौथा आधारस्तंभ म्हणजे मीडिया म्हणजे पत्रकारिता हिचंच नैतिक आणि घटनात्मक कर्तव्य असतं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाणलं होतं. म्हणूनच या तिन्ही व्यवस्थेला पुन्हा आपल्या पूर्वपदावर आणण्यासाठी या प्रसार माध्यमामध्ये पहिलं पाऊल टाकण्याचं काम या पहिल्या अंकाच्या सुरुवातीपासून केल्यामुळे पुढील काळामध्ये बहिष्कृत भारत, प्रबुद्ध भारत या संपूर्ण अंकांची निर्मिती झाली, अनेक वर्तमानपत्रांची निर्मिती झाली. थोडक्यात सांगायचं असं की एकोणीसशे वीसच्या काळामध्ये ज्या काळात पेशवाईचा, मनुवाद्यांचा, मनुस्मृतीचा, मनुकुसंस्कृतीचा एक प्रकारे अतिउच्च टोकाचा दुष्परिणाम या देशावर झालेला असताना आणि शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रिया यांच्यावरती सर्व प्रकारे अन्यायकारक अत्याचार होत असताना अशा अवस्थेमध्ये या अंकाची सुरुवात होणे म्हणजे एक महान क्रांतीचं ते पहिलं पाऊल होतं. ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तिसरे गुरु ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले या दाम्पत्यांनी, या महापुरुषांनी जेव्हा एकोणीसशे अठ्ठे अठराशे अठ्ठेचाळीस ला जेव्हा पहिली मुलींसाठी शाळा काढली, शिक्षणाची द्वारे उघडली, ती क्रांती जशा पद्धतीनं या मनुवाद्यांच्या, मनुस्मृतीच्या, मनु कुसंस्कृतीच्या नाकावर टिचून असलेलं हे क्रांतिकारी जसं पाऊल ठरलं होतं, अगदी त्याच पद्धतीनं त्याच प्रभावाने हे पाऊल आज एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस च हे क्रांतिकारी पाऊल होतं. कारण महात्मा फुले यांना शिक्षणाचं महत्व माहिती होतं. ते म्हणत होते, शिक्षण हे सर्वांगीण सुधारणेचे प्रवेशद्वार आहे. ह्या एका शिक्षणामुळं, या एका शिक्षणाच्या दारामुळं संपूर्ण क्षेत्राची विकासाची दारे खुलतात. हे जाणल्यामुळेच महात्मा फुले यांनी एक अठराशे अठ्ठेचाळीस ला त्या ठिकाणी पहिली मुलींची शाळा काढली आणि शिक्षणाची द्वारे स्त्रियांना, मुलींना खुले करून टाकले. आणि त्याच पद्धतीची, त्याच क्रांतीच्या पावलावर पाऊल ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती आज एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस ला, म्हणजे आज एकशे पाच वर्षापूर्वी, आणि आज तिला एकशे पाच वर्ष झालेले आहेत, या दिवसाला अति मोलाचं महत्व या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. एके ठिकाणी थॉमस अल्वा एडिसन म्हणतात की जगामध्ये कुठल्याही देशात एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये जेव्हा सार्वजनिक समस्येचं निराकरण होणारा विचार जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यात येत असेल आणि तो सार्वजनिक समस्येचं निराकरण करणारा विचार आणि आचार तो जगासमोर मांडत असताना जर तो या जगातून संपला तर तो विचार कधी ना कधी कुठे ना कुठे एखाद्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये, मेंदूमध्ये, हृदयामध्ये तो पुनर्जीवित होतो आणि त्या व्यक्तीचं राहिलेलं कार्य हा व्यक्ती कुठे ना कुठेतरी कधी ना कधी इतिहासामध्ये पुनर्जीवित करत असतो. हा जो थॉमस अल्वा एडिसनचा हा जो सिद्धांत आहे तो सिद्धांत महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन महापुरुषांना शंभर टक्के लागू पडतो.
त्याचं उदाहरण हे म्हटलं तर ज्या पद्धतीनं महात्मा फुले यांनी आणि सावित्रीबाई फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस ला शिक्षणाची क्रांती सुरुवात केली आणि अठराशे नव्वद ला जेव्हा सत्यशोधक समाजाची स्थापना करून सत्य धर्माची निर्मिती महात्मा फुले यांनी केली आणि सांगितलं की हे माझं राहिलेलं अर्धवट कार्य कुणीतरी पुढे येईल आणि हे माझं अर्धवट कार्य पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, ही त्यांनी मनोमन निर्धार केलेला महात्मा फुले यांचा हा आत्मविश्वास अठराशे नव्वद ला ते जग सोडून गेले, परंतु अठराशे एक्क्याण्णव मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आणि ताबडतोब त्यांच्या पासष्ट वर्षाच्या आयुष्यामध्ये महात्मा फुले यांची राहिलेली अर्धवट क्रांती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये क्रांती करून, संविधानिक क्रांती करून अर्धवट राहिलेली क्रांती पूर्ण करून टाकलेली आहे. आणि हे शिक्षण वयाच्या सहा ते चौदा वर्ष बालगटातल्या मुला मुलींना मोफत आणि सक्तीचं हे संविधानामधून हक्काने केलेलं असल्यामुळं या देशामध्ये संविधानिक क्रांती या मनुवाद्यांना शर्मेने मान खाली घालून लाजणारी आहे. आणि अशा मूकनायक असलेल्या, जो समाज बोलू शकत नव्हता, चालू शकत नव्हता, अशा मूक मूकनायक, मूक समाजाचा नायक असलेला हा मूकनायक अशा पद्धतीनं क्रांती करतो. जो म्हणतात ना, पुस्तक ग्रंथ म्हणजे हे माणसाचे निर्जीव गुरु आहेत, अगदी त्याच पद्धतीनं मी तर म्हणतो पुस्तक आणि ग्रंथ आपल्या प्रत्येकाचे निर्जीव नसून सजीव गुरु आहेत, जे आपल्याला जीवनाची जगण्याची दिशा आणि ध्येय ठरवून देतात. अशा काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये अशा सामाजिक, आर्थिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक जेवढे काही क्षेत्र होते त्या संपूर्ण क्षेत्रामध्ये अत्याचार आणि अन्याय असलेल्या या समाजाला बाहेर काढून, त्या गर्तेतून बाहेर काढून त्या समाजाला एक माणुसकीचा, मानवताचा आधार देण्याचं काम या पाक्षिक निर्मितीच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. या मूकनायक या वर्तमानपत्राच्या निर्मितीतून त्यांनी केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे ज्या शंभर टक्के लोकशाही शासन प्रणाली असलेल्या देशामध्ये ज्या पद्धतीनं ही चारही आधारस्तंभ अधोरेखित आविष्कारित झालेले असतात, त्या देशामध्ये या पत्रकारिता या चौथ्या आधारस्तंभाचं घटनात्मक आणि नैतिक कर्तव्य जर काय असेल तर ते म्हणजे हे तीनही आधारस्तंभ कोसळण्याच्या, ढासळण्याच्या मार्गावर असतील तर त्यांना वठणीवर आणण्याचं काम, त्यांचा नेभळटपणा, त्यांचा शंडपणा जगासमोर आणून आणून जनतेसमोर आणून जनतेमध्ये जागृती त्यांच्या बाबतीत निर्माण करून त्या ठिकाणी ते तीनही ढासळत जाणारे, कोसळत जाणारे आधारस्तंभ सावरण्याचं काम या पत्रकारितेला करावं लागतं. परंतु आज दोन हजार पंचवीसच्या काळामध्ये संपूर्ण ही पत्रकारिता भारताची पत्रकारितेची गळचेपी येथील व्यवस्थेने केली आहे. येथील मनुवाद्यांनी, भाजपनी, आर एस एसनी, या नॉन बायोलॉजिकल प्राण्यांनी आणि तडीपार याने या संपूर्ण मीडियाची आज दोन हजार पंचवीसच्या काळामध्ये गळचेपी केलेली आहे आणि त्या गळचेपीला बळी पडण्याचं काम सुद्धा या गोदी मीडियानं केलेलं आहे. परंतु यामधून सुद्धा आदरणीय निरंजन टकले सर असतील, आदरणीय अशोक वानखेडे सर असतील, विवेक देशपांडे सर असतील, त्याचप्रमाणे अनेक बोटावर मोजणे इतके जे काही पत्रकार आहेत ते आजही आपल्या भूमिकेवर ठाम असल्यामुळेच आदरणीय दीपक शर्मा असतील दिल्लीचे, अशी अनेक या पत्रकारितेच्या व्यवसायामध्ये, व्यवसाय म्हणण्यापेक्षा पत्रकारितेला निष्ठेने समर्पित असलेले ही जी बोटावर मोजण्याची मंडळी आजही यांच्यामुळेच या देशातील पत्रकारिता जी जिवंत आहे थोडीफार ती यांच्यामुळे आहे. कारण या पत्रकारितेमध्ये जी ऊर्जा आहे, जी शक्ती आहे, ती शक्ती ही जगामध्ये एकमेव शक्ती असते. जेव्हा फ्रान्समध्ये सतराशे एकोणनव्वदच्या काळामध्ये झालेली फ्रेंच राज्यक्रांती, त्या काळात त्या ठिकाणी शेवटच्या काळामध्ये पंच्याण्णव टक्के सर्वसामान्य जनता, ज्यांच्याकडे पाच टक्के शेती होती राष्ट्रीय संपत्ती, आणि जी पाच टक्के जनता त्यांच्याकडे पंच्याण्णव टक्के शेती आणि राष्ट्रीय संपत्ती होती, अशा पंच्याण्णव टक्के विरुद्ध पाच टक्के म्हणजेच बहुसंख्याक विरुद्ध अल्पसंख्याक यांच्यामध्ये जो काही संघर्ष होता तो संघर्ष विषमतावादी होता, असमानतावादी होता. आणि म्हणूनच त्या फ्रेंच राज्यक्रांतीला यशस्वी करण्यासाठी त्या देशातील सर्वसामान्य जनतेच्या व्यथेची आणि अवस्थेची जाणीव ठेवून त्यांची बाजू घेऊन मॉन्टेस्क्यू, रुसो, व्हॉल्टेअर यासारखी मंडळी, दिदेरो यासारखी वैचारिक नेतृत्व करणारी मंडळी आणि जनतेची बाजू घेऊन त्या लुई घराण्याच्या विरोधात लिखाण करणारी मंडळी, त्यांनी या संपूर्ण सर्वसामान्य जनते जनतेचं वैचारिक नेतृत्व स्वीकारलं. म्हणूनच फ्रेंच राज्यक्रांती यशस्वी होऊ शकते. अगदी याच पिरियडमध्ये, याच काळामध्ये, आज दोन हजार पंचवीसच्या काळामध्ये जी बोटावर मोजण्या इतकी पत्रकारिता उरलेली आहे, आता जी मी नाव घेतली, अशाच बोटावर मोजण्या इतक्या पत्रकारितेवरच हा देश लोकशाहीच्या आणि संविधानाची शेवटची घटका मोजण्याचं काम होत आहे.
त्यांच्या पत्रकारितेच्या ऊर्जेवरच आज सर्वसामान्य जनता आधारलेली आहे. नाही तर आज अशी अवस्था आहे की फ्रेंच राज्यक्रांतीच्या काळामध्ये जी व्यवस्था होती, जी अवस्था होती, तशीच अवस्था आज आमच्या देशामध्ये निर्माण झाली. परंतु परंतु या आर एस एसने, या बीजेपीने, या राज्यकर्त्या मंडळीने या देशावरती एक धार्मिक अंध आणि कर्मकांडांची गुलामीची नशा चढवलेली असल्यामुळं आज आम्हाला त्याचे गांभीर्य किंवा त्याचं भयंकर वास्तव आम्हाला दिसत नाही. हा त्याचा मुख्य भाग आहे. परंतु खरं वास्तव हे असं आहे की फ्रेंच राज्यक्रांतीच्या पुढची अवस्था आज आमची झाली. महागाई असेल जी कोरोनाच्या गतीने वाढते, बेरोजगारी असेल ज्यामुळं आमचा सुशिक्षित बेरोजगार वनवन भटकतोय, कर्जबाजारीपणा असेल जो आमचा शेतकरी अप्रत्यक्षरित्या कर्जबाजारीपणामुळे आत्महत्येच्या उंबरठ्यावर पोहोचलेला आहे. अशा अवस्थेमध्ये आमचा देश भयान अशा अवस्थेमध्ये जात आहे. दोन हजार चौदा मध्ये एकशे चौदा लाख कोटी रुपयाचं कर्ज होतं. आज दहा वर्षानंतर एकशे चौदा लाख कोटीवरून दोनशे पाच लाख कोटी रुपयावर आज भारताचं केंद्र सरकारवरती भारतावर भारतावर कर्ज आहे. म्हणजेच गेल्या एकोणीसशे एकावन्न पासून ते दोन हजार चौदा पर्यंत या त्रेसष्ट वर्षाच्या काळामध्ये या देशावरती एकशे चौदा कोटी लाख कोटी रुपये कर्ज होतं, तर अवघ्या दहा वर्षामध्ये त्रेसष्ट वर्षाच्या कर्जाची नव्वद टक्के बरोबरी या दहा वर्षामध्ये येथील बीजेपीच्या आणि मोदीच्या सरकारने केली. आणि ही अशीच अवस्था आमची जर होत गेली तर आज आमचा एक दिवस देश निश्चितपणे अराजकतेला बळी पडून येथील संपूर्ण राजकीय नेते मंडळी, त्याचप्रमाणे जे भ्रष्ट नीती भ्रष्ट सनदी अधिकारी आहेत, ही सर्व मंडळी एक दिवस स्विस बँकेमध्ये किंवा इतर देशामध्ये चोरून ठेवलेल्या पैशाच्या जीवावरती आपला देश सोडून पळून जातील आणि आपल्याला या अराजकतेच्या गोंधळाच्या वातावरणामध्ये आपल्याला टाकून ते निघून जातील. ही वस्तुस्थिती पुढे होणारी आपल्याला टाळता येत नाही. यासाठीच पत्रकारिता ही एक प्रकारे या देशाचा, या संविधानाचा शेवटचा परंतु मूलभूत आधारस्तंभ आहे हे विसरून चालणार नाही. आणि म्हणूनच म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस ला आजपासून बरोबर एकशे पाच वर्षापूर्वी या पत्रकारितेची सुरुवात मूकनायक या वर्तमानपत्रापासून, पाक्षिक वर्तमानपत्रापासून सुरुवात केली. अशा आज दोन हजार पंचवीसच्या काळामध्ये आम्ही सर्वसामान्य जनता या व्यवस्थेचे हकनाक बळी जात आहोत. आमच्याकडे सर्व बाजू आहेत. संविधान असं आहे की जे संविधान केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाचं कल्याण करणार आहे. एवढंच नव्हे तर संपूर्ण सजीव सृष्टीचं कल्याण निर्जीव सृष्टीच्या सहाय्यानं कसं करता येईल याची ऊर्जा, याची पूर्ण शक्ती या संविधानामध्ये असल्यामुळे आम्ही त्या संविधानातील शक्तीला बाहेर काढण्यामध्ये अपयशी ठरलो हे वास्तव सुद्धा आम्हाला मान्य करावं लागेल. हा देश माझा आहे. या देशातील प्रत्येक नागरिक जातीच्या, धर्माच्या, राजकारणाच्या पलीकडे जाऊन या संविधानाला आणि या देशाला आणि या लोकशाहीला खऱ्या अर्थाने वाचवायचं असेल तर प्रत्येक भारतीय नागरिकांनी स्वतःला हे समजलं पाहिजे की या देशाचा मालक मी आहे. येथील ही व्यवस्था, मग ते खासदार असतील, आमदार असतील, मंत्री असतील, न्यायालय असेल, राष्ट्रपती असतील, राज्यपाल असतील, सर्वोच्च न्यायालय असेल, कुणी असेल, ही सगळी व्यवस्था ही माझ्यासाठी निर्माण झालेली आहे. या व्यवस्थेसाठी मी नव्हे. अशी जोपर्यंत आमच्यामध्ये ही हा आत्मविश्वास निर्माण होत नाही तोपर्यंत तोपर्यंत आम्ही या व्यवस्थेचे गुलाम बनूनच राहावं लागेल. आणि ही व्यवस्था, या व्यवस्थेचे गुलाम बनण्यासाठी येथील व्यवस्था परिपूर्णरीत्या कामाला लागली. आणि आमच्या मताचा मूलभूत अधिकार जो या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हिरावून घेतलेला आहे त्या मशीन ईव्हीएम ला सुद्धा आम्ही गेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये किंवा इतर राज्याच्या निवडणुकीमध्ये हटवू शकलो नाही. हे आमचं सर्वात मोठं कुचकामी असलेलं आणि आम्ही या व्यवस्थेचे गुलाम असलेलं हे सिद्ध होण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. विचार करा, एक एक या देशाचा प्रत्येक महापुरुष ज्यांनी माझ्यासाठी, तुमच्यासाठी, आमच्या सर्वांसाठी स्वतःच संपूर्ण अस्तित्व नष्ट केलं, संपूर्ण योगदान समर्पण दिलं केवळ तुमच्या आणि आमच्या या देशाच्या कल्याणासाठी, त्यांच्या क्रांतीचा, त्यांच्या त्यागाचा, समर्पणाचा विचार आम्ही करणार का नाही हा आपल्या आपापल्या आकलन क्षमतेचा हा भाग आहे. तुमच्या हृदयामध्ये सदसद्विवेक बुद्धी असेल तर तिला प्रश्न विचारा की तुम्हाला जे काही सुख मिळालेलं आहे त्या सुखाचे वाटेकरी किंवा ते सुख मिळवून देणारे कोण आहे? आमचे आई वडील असू शकत नाही, आम्हाला संपूर्ण सुख प्रदान करणारे आमचे आई वडील नसून तर आमचे या देशाचे महापुरुष, तत्ववेत्ते, क्रांतिकारक हेच खरे या आमच्या देशाचे आणि आमचे पालक आहेत, ज्यांनी स्वतःच संपूर्ण समर्पण, त्याग आणि संघर्षामधून प्रदान केलं. स्वतःच सुख त्यांनी जगाच्या वेशीवर टाकलं. आणि अशा अवस्थेमध्ये या दोन हजार पंचवीसच्या काळामध्ये या महापुरुषांना आम्ही केवळ आणि केवळ त्यांच्या जयंती दिनी, त्यांच्या स्मृती दिनी, त्यांच्या स्मारकावर जाऊन किंवा त्यांच्या पुतळ्यासमोर जाऊन किंवा त्यांच्या प्रतिमेसमोर आम्ही नतमस्तक होतो. या पलीकडे आम्ही काहीही करू शकत नाही. म्हणूनच, कारण त्यांची क्रांती आम्ही त्यांची डोक्यात न घेता किंवा हृदयात न घेता आम्ही डोक्यावर घेऊन नाचत आलोय, किंवा त्यांचं मनोरंजन म्हणून आम्ही त्यांच्या क्रांतीला आमचं मनोरंजन म्हणून त्या स्वीकारलेलं आहे. म्हणून आमची ही दुरावस्था झालेली आहे आणि होणारी आहे, ही अटळ आहे. आणि हे जर टाळायचं असेल तर ही जी पत्रकारिता आहे, आज सकाळ वर्तमानपत्रवाल्यांनी त्यांचा औरंगाबाद मधला जो कोणी संपादक आहे शालिग्राम म्हणून, त्याने त्यांच्या सकाळ वर्तमानपत्राच्या पत्रकारांना एक पोस्ट टाकली आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की आध्यात्मिक पत्रकार असतील तरच आपल्या या सकाळ वर्तमानपत्रामध्ये त्यांना ठेवायचंय, अन्यथा त्यांना बाहेरचा रस्ता दाखवायचा. पत्रकार आध्यात्मिक असतो का हो? पत्रकारिता कधी आध्यात्मिक असते का हो? हा प्रश्न त्या मी सकाळच्या संपादकाला विचारतोय. आणि आध्यात्मिक तुम्ही कुठल्या गुलामाच्या दिशेने, कुठल्या आर एस एस वाद्याच्या दिशेने या पत्रकारांना घेऊन जाताय, पत्रकारितेला घेऊन जाताय, पत्रकारांना घेऊन जाताय? हा देश लोकशाहीवादी आहे, हा देश मनुस्मृतीचा नाहीये. जी मनुस्मृती ब्राह्मणांनी ब्राह्मणांसाठी ब्राह्मणांकडून चालविल्या जाते ती मनुसंहिता या देशात नाहीये. तर हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निसर्ग नियमावर आधारित असलेल्या लोकशाही मूल्यांवर, म्हणजे स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या अमर्याद असलेल्या संकल्पनेवर आधारित असलेला भारताचं संविधान त्यांनी प्रदान केलेलं आहे देशाला, आणि त्या संविधानावर चालणारा हा देश आहे. म्हणून आणि या देशाच्या या संविधानाचा चौथा आधारस्तंभ म्हणून जी पत्रकारिता आहे ती पत्रकारिता आध्यात्मिक असूच शकत नाही. ती पत्रकारिता निर्भीड असते, परखड असते आणि ती पत्रकारिता जागृत असते. जी जागृत तिला कुठलीही बंधनं नसतात, अशा पद्धतीची पत्रकारिता असते. या पत्रकारितेला आध्यात्मिक करण्याचा सल्ला तुम्ही देऊन एक प्रकारे या लोकशाहीला आणि संविधानाला धोका पोहोचवलेला आहे. तुमचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतोय.
एक संविधानाचा विश्लेषक, संविधानाचा अभ्यासक म्हणून मी तुमचा हा जाहीर निषेध या ठिकाणी करतो. अशा या एकतीस जानेवारी दोन दोन हजार पंचवीसच्या म्हणजेच एकतीस जानेवारी एकोणीसशे वीसच्या एकशे पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आज या ठिकाणी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक या वर्तमानपत्राची सुरुवात केली आणि त्याच दिवशी तुम्ही म्हणजे सकाळच्या संपादकांनी त्याच दिवशी तुम्ही आध्यात्मिक पत्रकारिता स्वीकारण्याची आणि इतर पत्रकारिता ठोकरण्याचा जो संदेश दिलेला आहे तो संविधान विरोधी आहे, असंविधानिक आहे, या देशाच्या विरुद्ध आहे. म्हणून तुमचा या ठिकाणी निषेध करतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद.